आज सर्व पत्रकार बांधवाचे म्हणजे धन्यवाद म्हणतो, कारण पत्रकार बंधूंना एवढं म्हणजे शॉर्टली आज आमच्या सर्वांसाठी टाईम काढला तुम्ही आणि आलात, त्या सध्या त्याबद्दल तुमचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि काल जे तुम्हाला धक्काबुक्की झालेली आहे काही म्हणजे म्हणजे पत्रकारांना कुठल्या मानवाकडनं म्हणजे बुद्धीमध्ये काय घेऊन आलते ते माहिती नव्हतं, पण तुम्हालाही त्याचा त्रास झाला असेल तर त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो तुमची.
पत्रकारांना
आणि प्रथमचा काल कुठल्याच गोष्टीचा अजेंडा त्यांच्याकडे नव्हता आणि हे फक्त पाहणी जितेंद्र साहेब आव्हाड यांनी भक्त म्हणून फक्त केलेली होती. मंदिरातली मंदिराला कशा पद्धतीचं काम चालू आहे, विकास कामं कशा पद्धतीनं करत आहेत ह्याच्याबद्दल त्यांनी दोन दिवसाखाली स्टेटमेंट केलेली होती की मी फक्त भाविक भक्त म्हणून त्या मंदिराची भेट घेणार आहे आणि पाहणी करणार आहे. तर पाहणी करत असतानाही खूप गोष्टी आम्हाला अडचणीत आणल्या. मंदिरात लोकांना जाऊ दिलं नाही, मंदिरामध्ये लोकांना धक्काबुक्की केली, अक्षरशः पत्रकार बंधूंनाही जाऊ दिलं नाही. तरी पण पत्रकार बंधूंना आम्ही रिक्वेस्ट करून तिथं मधपर्यंत जाण्याचं त्यांना रिक्वेस्ट केली आणि त्यांनी सोडलंही. पण आमचं म्हणणं होतं की काही डोक्यामध्ये नसताना तर तुम्ही अशा कृत्य करत असाल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करू. प्रथमतः त्या गाभाऱ्याला हात लावायचा नाही म्हणतात त्यांनी, मग गाभाऱ्याला हात लावायचा नाही, शिखर पाडायचं, जी आर जी आर असतो का शिखर पाडायचा? त्यांना पहिल्यांदा ते विचारा की जी आर असतो का शिखर पाडायचा. आतापर्यंत त्यांनी सर्व पुजारी बांधवांना कुणाला सुद्धा विश्वासात घेतलेला नाही आणि त्यांनी कुठलीही गोष्ट न विचारतात करत आहेत. मग शिखराचं काम करणार नाही तर मग शिखरामध्ये ते होल पाडलेलं आहे साडेचार फुटाचं, फरशी काढल्या तिथं ते लोखंडी पोल रवलेले आहेत आधार म्हणून. मग का म्हणून त्यांनी त्या गोष्टी करत आहेत की शिखराला त्यांनी कामच करणार नाही, शिखराला हातच लावणार नाही, तर त्या पद्धतीचं काम का करत आहेत? त्यांचं म्हणणं आहे की बाबा विकास कामं व्हावे पण फक्त आमचेच विकास व्हावा भाजपाचा, बाकी कोणाचा असं होऊ नये. बाकी त्यामध्ये कुठले नागरिक होते का तुळजापूरचे, कुठले पुजारी बांधव होते का त्यामध्ये? त्यांनी येऊन म्हणले असते तर आम्ही त्या गोष्टीचं उत्तर द्यायलाही तयार होतो की कशामुळे जितेंद्र आव्हाड साहेब आलते आणि कशामुळे पाहणी दौरा केला त्यांनी. पण ही चुकीची गोष्ट होती. सर्व भाजप कार्यकर्ते होते, भाजप कार्यकर्त्यांनी त्यांना उगं विरोध म्हणून त्या अशा गोष्टी केलेल्या आहेत की जेणेकरून ते म्हणजे निषेधार्थ आहेत. ह्याच्या पुढे आमचं म्हणणं आहे की पुजाऱ्यांना विश्वासात घ्यावं, मंदिर संस्थांना आणि प्राधिकरण अधिकाऱ्यांना, आणि सर्वांना विश्वासा विश्वासामध्ये घेऊनच ते काम केलं पाहिजे. तर ह्याच्या पुढं आम्ही राहू, नाहीतर शंभर टक्के आम्ही पुढे आमची भूमिका अशीच राहणार आहे, जशास तशी आम्ही उत्तर देणार आहे.
जशास तशी